3.5 टिपडे राहतात मला सगळं गाव असं दोन्ही 3.5च राहत, त्याच्यात 3 बरे राहते आणि एक दीडच राहते, ते टपलं तरी मोडलेलं कुठं नेऊन ठेवलाय आपण परमार्थ? हा भक्तीचा संप्रदाय कुठं नेऊन ठेवलाय? कुठं नेऊन ठेवलाय? जाऊ द्या, आपला अभंगाचा विषय. मन महत्वाचं आहे. श्रीमंत गरीब हे परिस्थितीवर नाहीत व्याख्या केलेल्या आचार्याने, त्याच्या मनावर केलेले आहे, मनावर. श्रीमंत कोयस, श्रीमंत कोण आहे? समस्त दोष आहे त्याच्यात जो काय आहे संतुष्ट आहे, समाधानी आहे. किती झालं? बरं झालं, भरपूर झालं, पण झालं किती? झालं एक पोत, मग एक पोत झालं तरी समाधानी. अयो हरामखोर 1000 पोते झाले तरी काय नाही समाधानी. लावला नाही. श्रीमंत होणं आणि गरीब होणं परिस्थितीच्या दृष्टीने आपल्या हातात नाहीये, ते कर्माच्या हातात आहे. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान. पण आध्यात्मिक दृष्टीनं श्रीमंत होणं हे आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. ठेविले आनंदे पैसेची राहावे, तसं तर राहावंच लागतं, पण चित्ती असो द्यावे समाधान, समाधान. श्रीमंत गरीब मनावर अवलंबून, मनावर. तेव्हा परमार्थामध्ये जर आपल्याला खरंच प्रामाणिकपणे पुढे जावं असं वाटत असेल, आपलं काहीतरी चांगलं व्हावं असं वाटत असेल, आपण शत्रू नाही स्वतःचे असं वाटत असेल, तर आपल्या परमार्थामध्ये सामील कोणाला करून घ्यायचंय? मनाला. मना मना. चित्त मिले तो सब मिले, फुकट संग थोडे आहे, थोडे आहे, पण कधी चित्त साह्य झाली, चित्ताने सहकार्य केलं तर. सप्ते किती केले हाही भाग महत्वाचा नाही, त्याच्यात चित्त किती सहकार्य. चित्त साधनेमध्ये चित्ताचं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या चित्ताने सहकार्य करावं म्हणून नामदेवराय अभंगामध्ये परमार्थ करायचा आहे, परमार्थ करायचा आहे तो दुःखावर विजय मिळवण्याकरता, परमार्थ करायचा आहे तो अज्ञानावर विजय मिळवण्याकरता, परमार्थ करायचा आहे तो मृत्यूवर विजय मिळवण्याकरता. संसारात मृत्यूवर विजय नाही मिळवला जात. असा एकही संसारात आजपर्यंत होऊन नाही गेला जगाच्या आरंभापासून.
की ज्याने मृत्यूवर काय मिळवला? उदंडाचे झाले जन्मोनिया मेले होऊनिया गेले. मृत्यू परमार्थात मृत्यूवर विजय मिळवला. तुम्ही मृत्यूवर विजय मिळवण्याकरताच परमार्थ आहे. भक्ती केल्यानंतर देव काय देतो? देव देवनी उदार भक्ता देतो अमरपदी. न देखिजे ऐसे केले या विठ्ठले दुःखासी. मृत्यूवर विजय मिळवल्यानंतरच दुःखावर विजय मिळवला जातो. कारण दुःखाचं सगळ्यात महत्वाचं टोक आहे एक जन्म आणि दुसरा मृत्यू. जन्म मृत्यूलाच संसार म्हणतात. जन्म मृत्यूलाच भव अशा प्रकारचं म्हटलं जातं. कुठं भवाला सागराची उपमा दिलेली आहे, कुठं भवाला नदीची उपमा दिलेली आहे, कुठं भवाला रोगाची उपमा दिली आहे, कुठं भवाला बंधाची अशा प्रकारची उपमा दिलेली आहे. हा भव म्हणजे जन्म आणि मृत्यूचं दुःख. मृत्यूच्या दुःखात जन्माचं तर दुःख भोगून आलेलंच आहे ना आपण. आता आपल्या पुढं जे आवासन उभं आहे ते काय आहे? मृत्यूचं दुःख. आणि महाराज मृत्यूचं दुःख पैशाने मृत्यूवर विजय नाही मिळवता येत. तो मिळवता आला असता तर श्रीमंतांनी पहिला त्याच्यावर विजय मिळवला असता आणि मग नंतर बाकीचे धंदे केले. नंतर तो जग जिंकण्याकरता निघालेला
अलेक्झांडर.
सिकंदर बादशाह बराच भाग त्यांनी पादाक्रांत केला. खूप.